सांगाल, आजचा आनंद कसा आहे? तुम्ही हिंद केसरीचे मानकरी ठरला एक नंबर.
आनंद आनंद म्हणजे हे बोलण्यातून व्यक्तच करता येईना, कारण तो संध्याकाळ आनंद व्यक्त होणार आहे.
का बरं? संध्याकाळी का बरं?
संध्याकाळ आनंद आज मिरवणूक काढणार, मोठी मिरवणूक.
काय मिरवणूक काढताय का गावात? बरं बरं. किती वर्षाचा संघर्ष हा?
संघर्ष तसं 2 वर्षाचा आहे. तसं मी जुना खिलाडी आहे, पण आता ह्या स्वराजवर दोन वर्षाचा संघर्ष.
हा. कुठली खरेदी स्वराज?
हे सांगोले बाजारात.
दादा, 25,000ची खरेदी आहे फक्त
किती रुपयाची? किती रुपयाची?
हा, 25,000ची खरेदी.
आणि एक प्रकारे एवढं नाव राखलंय, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल काय त्याचं सांगेल तेवढं थोडंच आहे. म्हणजे कोणी पण येऊन पब्लिकनं सांगायचं की स्वराजने ही चुकी केली आहे.
हा. काय सांगाल, कसं मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर. फक्त आमची अपेक्षा काल होती, काल सगळ्या जनतेसमोर ती झाला पाहिजे होता एक नंबर.
बर. पण आज पण होती की जनता?
आज जनता होती पण तरी पण 50% होती, 50% घरी होती.
आज लाईव्हला घरी बसून बघते. बर, एक प्रकारे स्वराजने पुसेगाव मैदानात कुठंतरी आपला ठसा उमटवण्यास सुरुवात केलेली, म्हणजे मथुर आणि कॉकटेलच्या शेजार गाडी होती ती.
बर.
माहितीसाठी सांगतो मी, स्वराजचं ही सचिनचं जसं वानखेडे आहे नाही, सचिन तेंडुलकरचं वानखेडे, तसं स्वराजचं कोरेगाव आहे.
हा हा.
हा.
पण इथं काही गोष्टी व्हायचं उलट सुलट होतात, त्यामुळे आम्ही अशाच मैदानाला पाहायचं म्हणून ठरवलं. तर इथं एक नंबर करायचा हे आमचा मानसच होता.
जेव्हा मी सकाळी मोहन ड्रायव्हर यांच्याशी भेटलेलो, पूर्ण कॉन्फिडन्स होता. काल पण कॉन्फिडन्स होता, आज पण त्याच कॉन्फिडन्समध्ये सांगत होते की एक नंबर काढणार म्हणजे काढणार.
नाही, आम्हाला कडेची गाडी म्हणजे स्वराजच्या शेजारची गाडी ही आम्हाला कळली नाही, ही आम्ही आमचा नंबर सांगतो.
काय त्याबद्दल?
नंबर सांग.
हा
आणि आज एक प्रकार तुमची घरची गाडी पाहिली म्हणावं लागेल.
हा,
पळशी मैदानात ही गाडीने एक नंबर केलेला.
एक नंबर केला होता.
काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
नाही, जोडीच पळती, त्यामुळे मी स्वतःहून त्यांना फोन केला होता की आपली हिंद केसरीला जोडी पळवू, कारण आमची एक चुकी झाली जयंत केसरीला आम्ही हीच जोडी पळवायला पाहिजे होती.
बर. हा.
2 मिनिटं.
पण
700-800 गाड्या होत्या जवळपास कालपासून.
बाईट पण तशी दिली होती की वाईट दिली होती आम्ही की हीच गाडी पळवणार, पण काही कारणास्तव आम्हाला म्हणजे वाईट धाकधूक झाली की काळवटीला तो कोण पळतोय का नाही असं तसं.
हा. हा.
पण तिथंच ह्याच्यावर बकासूरबर ज्या वेळेला तो पळाला त्यावेळेला आम्हाला लय पश्चाताप झाला की आईला आपण तिथंच पळवायला पाहिजे होती.
हा. बकासूर बरोबर पळाल्यानंतर स्पीड मध्ये काय बदल वगैरे वाढला का, कसं काय झालं?
जलावामध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला म्हणजे?
नाही, तसं नाही, बकासूरबर पळला म्हणून त्याचं स्पीड वाढलं नाही तरी तसं काय विषय नाही.
हा.
बकासूर हा एक नंबरचाच बैल आहे, त्याचा काय विषयच नाही.
हा. हा.
फक्त आम्हाला आमच्या
हा.
स्वराजला कुठला बैल म्हणजे चालतोय हे बघून आम्ही तो पैरा स्वतःहून मी फोन केला होता.
हा.
दादा, कायम मी बघतो सर्वसामान्य बैलांसोबत पायऱ्यामध्ये दिसतो स्वराज आपला, असं दिसत नाही मोठ्या पायऱ्या जास्ती करून दिसत नाही. काय नेमका विषय, काय नेमका?
विषय काय आहे, स्वराजला एकट्यानं वाढायची सवय,
हा.
स्वराजला एकट्यानं वाढायची सवय, आणि त्याला जर टप बैल एखादा मिळाला वाढणारा तर स्वराज आमचा कमी पळतो.
हा. हा. दादा, हा जो एक नंबरचा मान आहे, हिंद केसरीचा मान आहे, हा किती वर्षापासून प्रतीक्षा होती तुम्हाला या मानाची? किती वर्षापासून स्वप्न बाळगलं होतं कोरेगावचं हिंद केसरी होण्याचं?
नाही, कसं आहे माहिती आहे का, ह्या 2 वर्षात आम्ही जास्त इंटरेस्टमध्ये राहिलो.
हा.
पहिलं होती माझ्याकडे बैल, म्हणजे जावेदबाईचा गोठ्या वगैरे घेतला होता, तो बैल चांगला एक नंबरला पळत होता.
हा.
पण त्यावेळेला साथीला माणसं नसायची बरोबर.
हा.
म्हणजे कसं आहे, आपण आपल्या बैलावर पळवायचं म्हटलं की तो बैल आजवरच पळायला असायचा, त्यामुळे आपल्याला पळवायचं मिळालं नाही. स्वतःची खरेदी होती, पण असं झालं, मी त्यांच्यावर लय विश्वास ठेवून मी चाललोय. म्हणजे त्यांनी काय आपलं काही वाईट केलं नाही, चांगलंच केलंय.
हं. हा.
फक्त आपल्याला तसं त्यावेळेला आम्हाला या पोटात गेली, अर्ध्या पोटात गेली, हीच परिस्थिती मागबंदीच्या आजवर होती.
सात सात पाहिजे होते आणखीन. बर.
आम्हाला कधी गुलाल मिळाला नाही, कधीच नाही. गोट्यानं आम्हाला 2-3 दिलं, पण दुसऱ्या आमच्या बैलांनी, घरच्या बैलांनी नाही.
आता सध्या काय म्हणजे मिरवणूक मोठी संध्याकाळी असणार आहे, आधीच सांगून ठेवलंय तुम्ही.
हा.
काय घरातल्यांचे वगैरे फोन वगैरे काय येऊन गेले का?
काय माहितीये का, आता तसं मिरवणूक नव्हतीच काढायची. आमची आई आत्ताच इथं कोरेगावला ऍडमिट केली, म्हणजे कालच घेतली नाही बरग्यांनी.
बर.
मग तिकडे पड्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आत्ता सकाळी ऍडमिट केली. पण मी तब्येत पण बरी नव्हती आणि माझ्याशिवाय बैलाला म्हणजे माझा विश्वास नाही कोणावर.
हो, सकाळी तुम्ही सांगितलं दवाखान्यात गेलते इंजेक्शन.
हा, विश्वास नाही कोणावर, त्यामुळे मी विश्वास कुणावर नाही म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की काहीतरी नादात पोरांच्याकडून चूक घडती म्हणून आपण नुसतं राखण असतो.
हा, म्हणून स्वतः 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 उपस्थित राहिला.
हा, राखण असतो.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना करूयात की लवकरात लवकर ते व्यवस्थित होतील आणि स्वराजला एक आनंद, म्हणजे स्वराजनं ढाल घेतली किंवा स्वराजला म्हणजे एक आनंदाचे क्षण त्यांच्या चेहऱ्यावरती पण 100% दिसते.
100%.
दादा, आज कुणाला समर्पित कराल विजय आज?
हा विजय कोणासाठी समर्पित करा?
नावीच्या वजीरला हा विजय.
बरं. आणि दादा, बाळू ड्रायव्हर होते, ड्रायव्हर.
नावीच्या वजीरच्या विषयी काय सांगाल दादा?
एकच एक मिनिट.
नावीच्या वजीरभर माझा काही संबंध नाही ते आलं.
हा.
म्हणजे जास्त म्हणजे त्या बंदीच्या काळात म्हणजे ज्या वेळेला वजीर आदत होता त्यावेळेला आमच्या ग्रुपमधल्या एका बैलाबर आम्ही सिद्धेश्वर कुरोलीला पळावला होता.
हा.
त्यावेळेचा एकच पळ मी बघितला, त्याच्या वजीरला मी कधीच पळताना बघितलं नाही.
हं.
आलं का लक्षात?
हा वजीरच्या चरणी हा तुम्ही जो विजय समर्पित केला, हे फार मोठं मन आहे दादा तुमचं, त्याच्यासाठी म्हणजे खूप हे आहे.
एक प्रकारे बराचसा काळ वजीरनं गाजवलाय आणि तुमच्या गावच्या शेजारचंच आहे मला वाटतंय.
गाजवला. हा, नाही पाहुणेच आहेत ते आपले, पाहुणेच आहेत.
हा, पाहुणेच आहेत. बर. दादा, एक प्रकारे सर्वसामान्य घरातून आहात तुम्ही आणि आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय स्वराजनं आणि जलवानं एक प्रकारे तुमचं नाव इतक्या उंचावरती पोहोचवलंय, कारण सर्व नामांकित महाराष्ट्र गाजवलेले बैल आज फायनलला होते.
फायनल.
दादा, काय आनंद आहे आज?
म्हणजे जे स्वप्न होतं, जे बघितलं होतं की स्वराजनं ते आज पूर्ण करून दाखवलं.
हं.
बर.
आज सर्वात मोठा आनंद.
गाडी कोणी चालवली आज?
गाडी आज म्हणजे त्याचं एक टोपण नाव आहे त्याचा, आशिल नाग म्हणून, बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
सेम त्याच पद्धतीचं आहे.
सेम तो तसाच आहे. गाडी हाणायला सुद्धा म्हणजे बाळू तसाच आहे.
हा.
एक नंबर गाडी आणली बाळू.
चालतंय दादा, धन्यवाद. आणि दादा, पुढचं नियोजन काय असेल स्वराजचं?
कसं होतंय, तसं स्वराज आजारीच आहे.
हा.
म्हणजे ह्यो महिना आमचा आजारात गेलाय, म्हणजे त्याला तिवा झाला होता, त्याचे 2 दात पडले होते, म्हणजे मैदानात गेलं की दात पडायचा, तरी पण आम्ही पळवायचो.
हा. हा.
मग पुण्याच्या मैदानात एक तिथं आपण 3 नंबर केला, पण ह्याच्या मैदानात तुमच्या दौंडच्या मैदानात आपली सीमेला गाडी पडली का तर तिथं दात लावला होता.
हम्म. पाटसला पाटसला.
हा, पाटसला. त्यामुळं परत आम्ही ह्याला विसापूरला एकाला दिला होता. म्हणलं आता आपला बैल आज कमी आलाय म्हणून विसापूरचा एक म्हणला आम्हाला मैदानावर द्या, म्हणून त्याला दिला होता. तिथं पण आपली गाडी पडली. त्यामुळे आम्ही नाराज होतो अगोदर.
हा
आणि त्यात काय व्यक्तींनी म्हणले होते की स्वराजला गट निघणार नाही. म्हणजे ती आम्हाला लय मोठं दुःख आहे. म्हणजे ती अगोदर काळीच म्हणत होती, स्वराज आमचं काळीच आहे.
हा हा
पण ती पोरं आत्ता म्हणजे मला रडूच येत आहे. म्हणजे आपण त्यांच्यावर संपूर्ण मी एक रुपया कधी घरी नेतो ते सांगतील सगळे, त्यांच्यावर विश्वास ठेवला होता. पण त्यांनी जर असं म्हणावं ती लांब जाऊ द्या, लांब जाण्याबद्दल काय नाही, पण त्यांनी विश्वास म्हणजे आपल्या विश्वासाला दगा म्हणजे काय म्हणतात त्याला, तडा देते, ते घात केलाय का. म्हणजे असं जर बोलून पैज लावत असली की तुमची गट पास होणार नाही. स्वराज हा अजून चौसा पुरा चौसा उद्या बाप सगळ्याचा बाप होणार आहे बाप. मी चॅलेंज करून सांगतो, गळ्या शपथ सांगतोय, चॅलेंज करून माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय. कुणी पण मुंबईत मी शेटला दोघा तिघांना चॅलेंज केलंय, सगळ्यात टॉपची, म्हणजे आता पोतर झाली नाही शर्यतीला, त्याला खोंड घालायचा आतनं, तुमचा बैल निघाला पाहिजे. बैल शर्यत हारली तर आपण खोंड तिथं सोडून येऊ, सोडून फक्त तिथं त्यांनी हे करायचं.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात पहिला वरचा कॉन्फिडन्स आणि
टॉपची शर्यत.
कॉन्फिडन्स, विश्वास.
त्या बैलगाडी मालकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू आहेत आज. आणि स्वराजनं आज खरं या म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही विश्वास टाकलाय ते सिद्ध करून दाखवला आज.
त्याचबरोबर दादा, जी लांब गेलीत लोक आपलीच असतात, ती सगळी सगळी प्रेमळ माणसे निश्चित निश्चित ती आपल्या जवळ येतील तुमच्या.
नाही, आम्ही अजून निरोप देतोय, निरोप अजून देतोय की त्यांनी यावं यावं, आमचं काय मत नाही, आमचं काय भांडणं नाही, ती काय रुसारुसी नाही.
हं. हं.
फक्त मी वैयक्तिक एक पायरा केला होता, त्याच्यावरनं ती हे झालं नाही, त्यांना पण कळालं पाहिजे.
हं.
मी काय त्यांना शिव्या दिल्या नाही, त्यांना नावं ठेवली नाही. ती त्यातला एक माणूस काल आमच्याकडे परत आलाय, अजून पोरं येतील परत.
हा. येतील येतील सगळे परत, तुमचा ग्रुप परत पुन्हा
हा हा.
पूर्ण स्वराज तो म्हणतात ना, नंदी महादेवाचा नंदी सर्वांना एकत्र आणतो, तसंच तुम्ही एकत्र
एकत्र एकत्र येऊ यासाठी.
आणि महत्वाचा मुद्दा, आमचा नंबर एक सेव्ह करा सगळ्यांनी तुम्ही,
यावं.
हा
आणि आम्हाला ते व्हिडिओ फोटो वगैरे सगळं
बरोबर, निश्चित निश्चित.
100% तुमचा नंबर सांगा, म्हणजे कोण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचंय ते कॉन्टॅक्ट करू शकतो.
हे करत जा. हा, आयडीवर पण नंबर असतो,
आयडी नंबर आहे, आयडी
धन्यवाद.
आयडी नंबर आहे, त्याच्यावरनं तुम्ही आम्हाला लवकर फॉलो करा.
नंबर आहे. हा.
कारण काय होतंय, आम्हाला पण बाकीचे प्रश्न विचारत असतात.
आता पायऱ्याला काय अडचण
पायऱ्याला पहिल्यापासूनच अडचण नाही, पहिल्यापासून, हा पहिल्यापासून अडचण नाही,
नाही ना? तुम्ही मला मागं पण सांगितलं तर पायऱ्याला कसलीच. बरं बरं. आणि दादा, आजचा आनंद खरंच लय वेगळा का?
लय वेगळा वेगळा हिंद किस.
हा? तुम्ही सकाळी सांगितलं मी आजारी, कणकण आली, पण आज तुमच्या चेहऱ्यावर कणकण जाणवत नाही आता फायनल झाल्यापासून.
हा नाही, कसं आहे, माझी कालच्यान तब्येत बरी नाही, मी मेडिकलमधनं गोळ्या आणतोय दोन दोन आणि खातोय.
हा
आता कोरड पडली तोंडाला सगळी, लय म्हणजे तसंच गोळ्या खातून इकडे येतोय.
दिलदार मनाचा माणूस आहे. गोड बोलणारा माणूस आवडतं का?
काल स्वराजचा एक फोटो टाकलेला सकाळी.
आणि मला काल सकाळी आधार आला होता की मयूर बर्गे आणि आपलं शाहरुख इनामदार निगडी
हा.
हा
त्यांनी मला कालच आधार दिला की बसले गाडी राहती, नका काळजी करू, गाडी राहती, काळजी करू नका. पण त्या वेळेलाच आम्हाला निरोप आला की एकाने पैज लावली आहे, म्हणजे अशी परिस्थिती त्यावेळेला झाली होती. पण ज्या वेळेला आमचा आज खोंड सकाळी फेरायला पळाला तसं आम्ही म्हणलं एक नंबर करणारच आज.
करणार. चला दादा, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आणि पुढचं आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल स्वराज?
मैदान तसं काय नाही अजून, शक्यतो तब्येत बरी नसल्यामुळं म्हणजे बैलाची पण नाही आणि आपली पण नाही.
किती दिवस आराम करा?
आराम तसा नाही आराम, कारण पुढं तोंड द्यायला लागतं भरपूर. म्हणजे कसं होतंय मग कमी नाही त्या पुढनं, म्हणजे फोनवरच लय शहाणा झालाच होय, आमचा पण पळेल की असं होतंय, म्हणजे मित्रमंडळी असं काही हे नाही, ह्या प्रेमानं.
मित्रमंडळी प्रेमाने प्रेमाने प्रेमाने.
त्यामुळं हाय मी एकाला दोघांना शब्द दिले ती, एक 2 लाखाचं आदतचं मैदान, एक सोन्याचं मैदान,
विसापूरचं मैदान.
विसापूरचं मैदान. हे ती पण विसापूरला पुढं थांबायला जागा असली तर करायचं, नाही तर जाऊन बघून येणार आहे मी.
बघून येणार.
त्यांनी मैदान बनवलंय पण पुढं थांबायला जागा असली तरच पळणार.
चालते, खूप खूप धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद दादा.
असंच कायम गुलालात राहा.
Thank you.